हॅलो मित्रांनो, मी आज आलेले आहे मामाच्या गावाला. आज नाही म्हणजे कालच आली आहे मामाच्या गावाला. तर मामाच्या गावचा उरूस आहे.
बघ रे.
तर सिद्धार्थ प्रोटीन घेतोय. आतापर्यंत तीन डबे त्यांनी संपवले. मग असे मटण खात होता, आता अंड्यांवर काबू मारायचं चाललंय.
मीठ टाकू का नको?
नको.
इकडे चाललेला आहे मस्तपैकी आराम. तर चला आपण आता किचन मध्ये जाऊ.
हा, लय खर्च लय सांगतो ना, पण काम ह्याचं लय परफेक्ट असतं.
तर इथे आमच्या मामी मस्त भांडी घासतात ते. त्याच्यानंतर उरुसाचं स्पेशल मस्त मटण बनतंय. तर मम्मी बनवतीये मटण या सगळ्यांनी खायला.
यश माहिती का? यश नाही जात.
कारण तुम्ही तर बसाय.
त्याचा काढ ना व्हिडिओ.
नाही जात. नाही जात.
थांब ना, ए, थांब ना.
अरे जोर नाही हो, बघ की कसं जळले डिप्स जातात की मला.
अरे
हा बघ की फुसका पाहिलं ना तू.
अरे काय तू फुसका पैलवान आहे.
परत कर ना.
एक डिप्स मारलं ना तुम्हाला म्हणून ते नाही का नाही.
पुशप.
काय पण
मी मारते की.
काय काय पण कशाला पण त्याला घेऊन.
चला घेऊन
नाही, तू एक डिप्स
हम्म.
तो बघ.
तू आपला अंडे खा,
यो बघ की आहे.
अंड्याचे साल नको.
अरे यो बघ.
बुर्जी खायची का चालायची?
सिद्धार्थला आज अंडा स्पेशल बुर्जी तरफल्याची.
तारपल्याची खायची तुम्हाला? काय दोघं नमाज पडताय?
उठ.
ते त्याची बादली भरली का बघायचं ना, तो पारूसच आहे.
बादली भरली असन.
भरली.
भरतो ना बघतो.
बर,
आता किती अंडी खाणार?
खाल्ली पाच, शेवटचं अंड आहे. काय तुम्ही काय
आंघोळ बिंघोळ आंघोळ बिंघोळ झाली का नाही?
मी म्हणलं तुम्ही घेऊन यायचा शेवड्या एवढ्या बेवड्या कोर्सात ना, काय आणलं नाही. हम्म.
आई.
साधं हे ना आणलं रे.
भोपळ्याची बर्फी.
हा.
हे बघा, यांच्या गावचा उरूस आहे, अजून हे पारुशेच आहेत.
आणि जे गावाच्या बाहेर आले ते पण बाराशेचे.
आम्ही आंघोळ केली.
आणि मी याचं शौर्य तो सांगतोय.
सकाळ सकाळी सकाळ सकाळी खुराक चाललाय मस्त. सकाळ नाही आता दुपार झाली.
दोन वाजले.
उठलोय दुपारी म्हणलं, दुपारी उठलोय म्हणलं.
तीन वाजले.
तीन वाजले ना,
नाही, सहा.
संध्याकाळी जायचंय ना आपल्याला उरुसामध्ये.
जायचं की संध्याकाळी तर लय गर्दी होणार आहे.
चार पाच ला जाऊ, उजेडात दिसतो आहे का नाही रे?
हा.
नाही तर फुल डुप्लिकेट मला.
मामा,
तुम्ही तुम्ही जाऊन या, मी जाऊन येतो जिमला.
तुम्हाला लुकून खाली
जिमला जिमला तिथून जातो.
चल ना.
तुम्हाला क्रिकेट करते का?
उचलायला हुशार आहे तू.
चला मग आता मटण खायचं आहे. भेटू, बाय बाय.
बाई का मेरा क्रिकेट का.
हे मी आले पोट.
गाणं म्हण की ते.
ते फिरवून घे ना, पाणी आले खालचं ते ना.
फिरवलं नाही का?
नाही,
शौर्य, अय शौर्य, काय खातो?
फिरवलंय मी. हा.
बंद करतो.
शिबॅत. हे तुला अजून द्यायचंय का का बास?
भात खायचा अजून.
भात खावा की.
भाकर दे ना दादाला. हम्म.
द्या ना मग, ते कसं नाही म्हणत. आणि खातो ना.
हे ह्याला हे दे ना सूप भात.
मम्मी, भात आण ना.
तुला पाहिजे का भात?
विजू मामाला.
हे काय इथं आहे की
थोडं ते ते चालू करू.
दे आचारी.
काटावर काढावं लागेल.
ईस्ट साऊंड माहिती का? ईस्ट साऊंड ऐकलं का कधी लाईफ मध्ये? ईस्ट साऊंड बघितलं?
ईस्ट ईस्ट हा.
हा, ते आम्ही फर्स्ट टाइम लावले ना आमच्या इथे.
सिद्धार्थ मोरे.
सिद्धार्थ मोरे ते सिद्धार्थ मोरे
सिद्धार्थ मोरे कसा काय? सिद्धार्थ मोरेचं कॅबिनेट आहे,
कोण आहे सांग त्याला.
ते
त्याला
कॅबिनेट आहे.
काही मिनिट नाही,
सांग, त्याला सांग,
मग
त्यानेच वर्जन आणले ते ईस्ट साऊंड.
त्याला सांग. त्याला माहित नाही अजून, मला सांगायला सांग.
त्याच्याकडे ना हॉटेल नाही, आता पुण्यात जेवढे आहेत ना हॉटेल, त्याला आहे ना
अरे उसको भात दे.
काय होतं ते भाकर खातो तो.
जनसेट काम देते. किती जनसेट आहेत त्याचे गोडाऊन त्याच्या इथं? तीस चाळीस जनसेट आहेत एवढ्या वर्षापासून.
किती आहे दादा?
आणि आम्ही स्वतः जातो त्यापाशी.
कोणाला
ह्याला पाहिजे ना.
महेश भाऊला विचार बघा, सिद्धार्थ राव ईस्ट साऊंड वाला
अजून पाहिजे का?
कुठं तिकडं दिलंय?
कोण मालक?
मी म्हणते याला भात पाहिजे.
ईस्ट साऊंड पानमळ्यात लावला.
परत एकदा नाव घे, परत एकदा नाव घे, परत एकदा नाव घे.
बघ तो किती काय ना आळणी पाणी.
थोडंच दे, थोडंच दे.
तू काय नाव म्हणला? सिद्धार्थ?
आळणी पाणी.
सिद्धार्थ नाही नाही, ते ईस्ट साऊंड पहिला
हा, तिकडं दे.
मस्त ते.
पानमळ्यात कुणी आणला?
नाही नाही, आडनाव काय घेतलं?
आता पुण्यात जातो.
आवडलं वाटतं याला.
क्रिशचा मामा ते कुठं राहतो रे?
आवडलं.
आपला क्रिश याडा.
मला ते जेवण करीन.
हा, त्याचं हॉटेल आहे तिथं.
आम्ही इथं उरसामध्ये आलोय. उरसाला मी.
या गरम गरम इकडं ताजे आणि स्वच्छ पदार्थ खा इकडं. या बोला बसा भेळ, पाणीपुरी, रगडापुरी, दहीपुरी, शेवपुरी, पाणीपुरी.
तर आम्ही आमच्या मामाच्या गावाच्या उरसामध्ये फिरायला आलोय. मामाच्या मुलीला पण सोबत आणलंय. तर पूर्वी खूप मोठा उरूस नव्हता, पण यावर्षी खूप म्हणजे खूप लांबपर्यंत उरूस भरलाय. तर उरसामध्ये असं फिरायला, छान छान वस्तू घ्यायला मस्त वाटतं. तर उरसातल्या वस्तू एवढ्या काही छान नसतात, तरी पण आपल्याला एक त्याचा एक वेगळाच आनंद असतो. आणि आपल्या लेडीजचा आवडीचा विषय म्हणजे ज्वेलरी, परत ब्रेसलेट, कानातले, हेच आपण जास्त करून घेतो. पर्स. इथं मस्त असं शेवरेवड्या विकायला आल्यात आणि ह्या वेळेस बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी दिसतात ते. तर ब्रेसलेटसुद्धा इथं छान आलेत आणि आपल्याला साड्या किंवा काय महत्त्वाच्या वस्तू घेण्या ठेवण्यासाठी पण मस्त प्लास्टिकच्या पिशव्या आल्या ते. तर इथं आल्यानंतर काय घ्यावं आणि काय नाही हे समजेनाच आम्हाला. जर आपण उरसामध्ये गेलो तर आपलं असं असतं की चला अजून पुढं काहीतरी वेगळं भेटतंय का बघूया, असं करत करत आम्ही म्हणजे खूप लांबपर्यंत गेलेलो आहे. जेव्हा लहान होतो तेव्हा घरच्यांसोबत यायचो उरसामध्ये. तर आता घरचे यायला कंटाळा करतात म्हणून आम्ही आमचंच फिरायला आलो आहे. इथं तोरण पण छान आलेले आहेत, पण आपल्याकडे ऑलरेडी या गोष्टी असतात, त्याच्यामुळे आपण घेण्याकडे जास्त लक्ष नाही देत. तर इथं भांडेसुद्धा विकायला आले आहेत. म्हणजे आत्ताच्या उरसामध्ये खूप म्हणजे खूप साऱ्या गोष्टी विकायला असतात. पूर्वी म्हणजे काही ठराविक गोष्टीच असायच्या, पण आता म्हणजे प्रत्येक गोष्ट उरसामध्ये पाहायला मिळते. आणि इथं छान असा बलूनचा मी शूट घेतलाय. तर इथं मस्त हाताने विणलेले पडदे आहेत. तर आमचं फिरून झालंय, आम्ही आता घरी निघालोय.
आताच उरसातून आलोय घरी.
झाली खरेदी?
हा.
हा, ट्रॅक्टर कोणी घेतला? ए, मला ट्रॅक्टर द्यावा.
तर इथं दुसरे मामा मामी ते पण आलेत आणि आता सगळेजण संध्याकाळचं जेवण करायला लागलेत. तू रील स्टार आहे का नाही? होय पिल्या?
नाही, खाली हात.
पिल्या.
नाही, हात खाली तो.
मला स्वतःला.
आण.
तर आताच आम्ही सगळे मस्तपैकी उरसामध्ये एन्जॉय करून आलो. तो उरूस खूप म्हणजे खूप मोठा होता आणि खूप म्हणजे खूप मज्जा आली आम्हाला. तर मामाच्या घरी लहानपणी यायचं ते सगळे दिवस पुन्हा एकदा आठवले. तर आता जेवण करायचंय. शौर्यला आता दूध चपाती खायची आहे आणि आम्ही आता मटणाची भाजी तीच खाणार आहे. दुपारी स्वयंपाक केला होता आणि तिथे उरसामध्ये काय काय घेतलं ते पण तुमच्याशी शेअर करायचंय. तर आता पहिला जेवण करून घेते आणि नंतर तुमच्याशी ते पण शेअर करते.